भूषणगडला यायचे असेल तर तुम्हाला satara Karad येथून वडूज गाठावे लागते. वडूजवरून तुम्हाला एस टी बस किंवा खाजगी वाहनाने भूषणगडला पोचू शकतो. भूषणगड वडूजपासून पंचवीस किलोमीटर अंतर आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय भूषणगडला आणि हा दिसतोय हा भूषणगड satara जिल्ह्यातील मान आणि वडूज म्हणजे मान देशातील हा किल्ला आणि वडूज तालुका आहे ह्याला. तरी आपण आज हा ट्रेक करायला आलो. ही आपली सवारी आणि माझ्याबरोबर आज माझी पत्नी आणि माझी बहीण या दोघी जण आले. मी सोलो करणार होतो हा ट्रेक. भूषणगड आणि वारुगड आणि कल्याणगड आज करायचा आहे. तर आज पहिला गड घरातून सात वाजता निघालो होतो, नऊ वाजले, नऊ वाजता सुरू केला आहे. चला पाहूया. भूषणगडमध्ये पोचल्यानंतर गाडी पार्क करून आपण गडाकडे जाण्यासाठी एक कच्चा र रस्त्याने जाऊ पुढं गेलं की एक स्वागत कलाम कमान दिसते. या कमानीतून आपण गडावर जाऊ शकतो. गावकऱ्यांच्या लोकवर्गणीतून या पायऱ्या बांधल्या आहेत.
विचरा म्हणलं तर.
भूषणगड हा किल्ला satara जिल्ह्यातील वडूज या गावाशेजारी येतो. हा किल्ला गिरिदुर्गमध्ये मोडतो. किल्ल्याची चढाई मध्यम स्थितीत आहे व एक पंधरा ते वीस मिनटं गडावर जाण्यासाठी आपल्याला लागतात.
गडाची उंची नऊशे चार मीटर आहे. गडाची भौगोलिक स्थिती ही त्रिकोणी आहे व गडाची बांधकाम स्थिती बरी आहे. हा सह्याद्रीच्या उपरांगेत असून त्याचा डोंगर हा वेगळा आहे. त्याला चारही बाजूने मोकळी जागा असून हा टेहळणीसाठी वापरण्यात आला असावा व आदिलशाहीकडं पूर्वी होता, नंतर मराठशाहीकडं आला, त्यानंतर परत औरंगजेबने आप त्याच्याकडे घेऊन त्यानंतर परत मराठशाहीत आला आणि कायम मराठशाहीत राहिला. गडावर पाहण्याच्या ठिकाणी म्हसोबा मंदिर, महादरवाजा व तिन्ही बाजूंची तटबंदी व तीन बुरुज आणि महत्त्वाचे म्हणजे या गडदे गडदेवता हरणाई देवीचे मंदिर ते बऱ्याच लोकांना श्रद्धास्थान असल्यामुळे या गडावर बरीच वर्दळ असते. अशी आणि काही ठिकाणी दोन तीन तलाव आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन दाबा.